Bhoomiputra News, वास्तव बातमी. लोकसभा निवडणुकीपूर्वी अंतरवाली सराटी ते मनोज जरांगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येत्या रविवारी 24 मार्च रोजी होणाऱ्या बैठकीकडे सर्वपक्षीय नेत्यांचं लक्ष लागलंय. आरक्षण मिळवण्यासाठी सुरू असणाऱ्या आंदोलनाचा सूर भाजप विरोधी होता का? तसे झाल्यास निवडणुकीमध्ये अधिक संख्येने उमेदवार उभे करायचे का? यांसह अनेक विषयांवर चर्चा होऊन त्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. 24 तारखेच्या निर्णयाच्या आधारे मराठा मतपेढीला काय दिशा मिळेल यावर राजकीय समीकरणे बदलणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या दिवशी होळीचा सण आहे. आरक्षणाच्या निमित्तानं मराठा समाजाच्या एकत्रीकरणाचा लाभ होऊ शकतो काय याची चाचपणी बीड लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून सुरू आहे. मराठा आरक्षणाची मागणी पुढे रेटणारे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनीही शरद पवार यांची नुकतीच भेट घेतली. जरांगे यांनी 10% आरक्षण नाकारून ओबीसीमधूनच आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरेची मागणी लावून धरली आहे. त्यामुळे सत्ताधारी गटात जरांगे यांच्या निवडणूक विषयक भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अलीकडे अशोक चव्हाण यांनी मध्यरात्री जरांगे यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. ही भेट व्यक्तिगत स्वरूपाची होती. त्यांची भेट घेण्यास मला कोणी सांगितलं नव्हतं. मात्र शासनाकडून सुरू असणाऱ्या प्रयत्नांची माहिती त्यांना दिली. त्यांच्याशी चर्चा झाली, पण ती राजकीय स्वरूपाची नव्हती, असा दावा अशोक चव्हाण यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केलाय. भाजप आणि शिवसेनेमध्ये मराठा मतपेढीवरून चिंतेचं वातावरण आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची जागा कोणाला द्यायची याचा तिढा सुटलेला नाही. मराठा आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा देणारे विनोद पाटीलही निवडणुकीसाठी इच्छुक असून शिंदे गटाकडून उमेदवारी मिळावी असं त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सर्व मंडळींकडून 24 मार्च रोजी होणाऱ्या बैठकीबाबत उत्सुकता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, धाराशिव आणि हिंगोली या मतदारसंघावर मराठा मतपेढीचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या मतदारसंघातील नेत्यांमध्ये 24 मार्चला काय होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या अनुषंगानं अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी असणारे प्रदीप सोळंके म्हणाले, निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्यायचा की नाही, मोठ्या संख्येने उमेदवार उभे करायचे की नाही याचा निर्णय मनोज जरांगे हेच घेतील. बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांच्या उमेदवारीलाही मराठा मतपेढीमुळे आव्हान उभे राहू शकते. त्यामुळे 24 मार्चच्या बैठकीबाबत बीड लोकसभा मतदारसंघातही उत्सुकता वाढलेली आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.